सांगलीतल्या वाल्मिकी आवासमध्ये राहायचं असेल तर आम्हाला 50,000ची खंडणी द्यावी लागेल अशी धमकी देत 10,000 रुपये घेऊन उर्वरित 40,000च्या खंडणीसाठी तरुणासह त्याच्या कुटुंबियांना कोयत्याचा धाक दाखवून तरुणांच्या टोळक्याने मारहाण केल्याची घटना घडली. तसेच पार्किंगमध्ये लावलेल्या वाहनांची तोडफोड करत 50,000चं नुकसान केलं. सदरची घटना ही जून 2024 ते शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी चैतन्य राजाराम नाईक, वय वर्ष 30, राहणार वाल्मिकी आवास SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित पवन धर्मेंद्र साळुंखे, अरबाज माजगावकर, रमजान अयुब शेख, तिघे राहणार वाल्मिकी आवास आणि अनोळखी एका व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी चैतन्य नाईक हा आपल्या कुटुंबियांसह SANGLI शहरातील जुना बुधगाव रोडवरील वाल्मिकी आवास परिसरात राहतो. जून 2024मध्ये संशयित चौघांनी नाईक याला वाल्मिकी आवासमध्ये राहायचं असेल तर आम्हाला 50,000ची खंडणी द्यावी लागेल अशी धमकी देत त्याच्याकडून 10,000 रुपये घेतले. उर्वरित 40,000 रुपये दिले नाहीत म्हणून शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास संशयित पुन्हा वाल्मिकी आवास येथील नाईक येथे राहत असलेल्या बिल्डिंगखाली आले आणि यावेळी धर्मेंद्र साळुंखे आणि अरबाज माजगावकर यांनी चैतन्याचा भाऊ सुनील याला कोयत्याचा धाक दाखवून कोयत्याच्या मुठीनं मारहाण केली. त्यानंतर संशयितांनी संगनमत करून चैतन्याच्या आईचा पाठलाग करून त्यांच्या घरात घुसून त्यांना शिवीगाळ केली. नाईक राहत असणाऱ्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये मोकळ्या जागेत लावलेल्या नाईक यांच्या गाड्या दगड, काठी आणि कोयत्याने फोडून 50,000चं नुकसान करत निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर चैतन्य नाईक यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.